नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. हळूहळू एक एक शब्द नीट ऐका. प्रत्येक वाक्यात किती अर्थ दडलेला आहे ते. अश्रू सांगून जातात दुःख किती आहे, विश्वास सांगून जातो जोडीदार कसा आहे, गर्व सांगून जातो पैशाचा माज किती आहे, संस्कार सांगून जातात परिवार कसा आहे, वाचा सांगून जाते माणूस कसा आहे, संवाद सांगून जातात ज्ञान किती आहे, ठेच सांगून जाते लक्ष कुठे आहे, डोळे सांगून जातात व्यक्ती कशी आहे, स्पर्श सांगून जातात मनात काय आहे आणि वेळ दाखवते नातेवाईक कसे आहेत. भावकीतली चार माणसं एका दिशेने तेव्हा चालत असतात जेव्हा पाचवा त्यांच्या खांद्यावर असतो. संपूर्ण आयुष्य आपण याच विचारात जगत असतो की लोक काय म्हणतील, आणि शेवटी लोक हेच म्हणत असतात की राम नाम सत्य हे. माणसांची कदर करायची असेल तर जिवंतपणेच करा, कारण तिरडी उचलण्याच्या वेळी तिरस्कार करणारे सुद्धा रडतच असतात. मेल्यावर माणूस चांगला होता असं म्हणण्याची प्रथा आहे आणि जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही हीच तर खरी व्यथा आहे. म्हणून माणसांना जिवंतपणे समजून घ्या. मेल्यावर समाधीवर फुलं वाहण्यात काहीच अर्थ नसतो. चांगल्या माणसावर एवढा विश्वास ठेवा जेवढा आपण आजारपणात औषधांवर ठेवतो, कारण औषध जरी कडू असलं तरी ते आपल्या फायद्याचेच असतं. एकदा का आयुष्यात आपल्याला एखाद्या वाईट गोष्टीचा सवय लागली, माऊली सांगतात क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडत आयुष्य पुढे सरकत चाललंय. कधीतरी कुठेतरी केव्हातरी असा क्षण येतो जो अख्खे आयुष्यच बदलून टाकत असतो. फक्त तो क्षण ओळखता आला पाहिजे. यालाच आयुष्याचं टर्निंग पॉईंट असे म्हणत असतात. एक दगड तुम्ही कुत्र्याला मारा, तो लगेच पळून जाईल, पण तोच दगड उचला व मधमाशांच्या पोळ्याला मारा, त्या सर्व मिळून तुमच्यावर हल्ला करतील व तुम्हाला तिथून पळून जाण्यास भाग देखील पाडतील. दगड तोच व मारणारा पण तोच, पण फरक आहे तो एकटे असण्याचा व संघटित असण्याचा. खूप फरक आहे. एकीने राहा, यश बरोबर आपल्या मागे नक्कीच येईल. ध्येय गाठण्यासाठी मेहनतीचा वेग इतका जोरात हवा की अडथळे केव्हाही आले आणि केव्हाही गेले हे आपल्याला समजलेच नाही पाहिजे. खरं दाखवण्याचा आणि खोटं लपवण्याचा प्रयत्न करू नका. वेळ दोघांनाही जगासमोर हे आणतच असते. माऊली सांगतात, नम्रतेशिवाय ज्ञान मिळत नाही, मिळाले तर ते टिकत नाही, टिकले तर ते शोभत नाही. म्हणून जीवनात योग्य ठिकाणी, योग्य व्यक्तीसमोर आणि योग्य वेळी नम्र झालेच पाहिजे. नेहमी लक्षात असू द्या, मातीतला ओलावा जसा झाडांची मुळं पकडून ठेवतो तसं शब्दांतील गोडवा हा माणसांतील नातं जपून ठेवत असतं. काही लोक आपल्या अहंकारामुळे किमती नाती गमवतात, तरी काही लोक नाती वाचवण्यासाठी स्वतःची किंमत देखील गमवत असतात. कौतुक करायला शब्द अपुरे पडतात, पण रागवताना ते कुठून येतात. माऊली सांगतात, आयुष्यात झटपट काहीतरी मिळावं आणि पटकन मोठं व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. असं वाटणंही साहजिक आहे म्हणा, पण आपलं वास्तव्यही विसरायला नको. झटपट काहीतरी मिळणं हे फक्त चित्रपटात होत असतं, वास्तविक आयुष्यात नाही. मुळात मोठं होण्यासाठी काही काळ स्वतःला जमिनीखाली गाडून ठेवावं लागत असतं. नंतर जे काही मिळेल त्याचं समाधान व्हावं. शेवटी तुम्ही जगलात ते वास्तव्य. न मिळाल्याचं दुःख करत बसले तर जग सहानुभूती देऊन करेल साथ नाही, म्हणून वास्तव्यात जगणं कधीही चांगलंच असतं. जेव्हा सूर्य एकाच दिवशी दोन तिथी पाहतो तेव्हा एका तिथीचा क्षय झाला असे समजतात. अक्षय म्हणजे ज्याचा क्षय होत नाही. वैशाख शुक्ल तृतीया या तिथीचा कधीही क्षय होत नाही. स्वामी भक्तांनो, जर असंच आपला स्वामी माऊलींवर विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. माऊली सांगतात, जेव्हा नशिबाची बेरीज चुकायला लागते तेव्हा आयुष्यातून माणसांची वजाबाकी सुरू होते. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरली अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळूच सांगते, सगळं काही व्यवस्थित होईल. नेहमी लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. स्वामी माऊली आपल्या भक्तांना सांगतात, जवळचं नातं असलं तरी सांगायलाही नको वाटतं. नकळत दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर तुमच्यामुळे आलेला हसू हेच तर खरं पुण्य आहे. कारण पुण्य ठरवून करता येत नाही. निस्वार्थ केलेल्या कृतीतून आपोआप पुण्य तुमच्या पदरात पडत असतं. स्वतःला चांगलं समजून सांगा की जगात फक्त स्वार्थ बघितला जातो, माणुसकी तर फक्त पुस्तकात शिकवली जात असते. एक घर दगडाचं, जुन्या कोरीव विटाचं. आयुष्यात काही प्रसंग असे येतात की आपण काही चुकीचे करत नसतो किंवा आपण चुकीचे नसतो तरी आपण चुकीचेही ठरवले जात असतो. नवीन येतात, जुने होतात, जुने झालेले जातात. आपण दरवाजा उघडून ठेवायचा कायमचा. घरात आले की प्रेम, जाताना समाधानाने निरोप. लोकांच्या बाबतीतही नियम पाळले की घराला घरपण राहतं. घरात फक्त रिकाम्या भिंती बघत बसणं काय किंवा अचानक झालेल्या गर्दीत हरवून जाणं काय, दोघांची सवय असावी. शेवटी घर कोणाच्या मालकीचं नसतं. खिडकीतून येणारा प्रकाशसुद्धा रात्र झाली की निघूनच जात असतं. तुमच्या आयुष्यात असा कोणता आनंदाचा क्षणाचा किंवा क्षणांचा काळ होता जो आता तुमच्यापासून लांब गेला आहे, ज्याची तुमच्या मनाला सतत आठवण होत असते? माऊली सांगतात, वेळ नाजूक आहे, जरा सांभाळून राहा. हे युद्ध थोडं वेगळं आहे, दूर राहून लढा. खरं पाहिले तर जीवनावश्यक काहीच नाही, जीवनच हे आपल्यासाठी अवश्य आहे. सौंदर्य हा प्रचंड मोठा सर्वस्पर्शी शब्द आहे. भरपूर मेहनत करून घामाचा वर्षाव करीत जाणारा हात गाडीवाला दुपारच्या भाजणाऱ्या उन्हात सौंदर्याने चमकत असतो. कष्ट हे सौंदर्य, बुद्धी हे सौंदर्यच.
सौंदर्याचं रूप नम्रता म्हणजे देखणेपणा. कोणतेही काम भक्तीने करणे हेच सौंदर्य आणि प्राप्त झालेली कोणतीही शक्ती कुजवत ठेवणे हीच कुरूपता असते. नेहमी लक्षात असू द्या, आयुष्यातले निर्णय चुकत जातात आणि मग आयुष्य चुकत जातं. कधी कधी तर प्रश्नच कळत नाही आणि उत्तरही चुकत जातं. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनत जाते. दाखवणाऱ्याला वाट माहिती नसते, चालणाऱ्याचे ध्येय मात्र हरवून जाते. काही गोष्टी वाटत तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळतं जेव्हा एखादी ठेच आपल्या काळजाला लागत असते. आज असलेला माणूस उद्या असेल का माहिती नाही. हसणारा माणूस उद्या सोबत बसेल का हेही माहिती नाही. अचानक जातो निघून कोणीतरी कायमचं. गेल्यानंतर तू रडलेले त्याला दिसेल का हे देखील माहिती नाही. सोबत राहून त्रास देऊन नंतर फोडशील हंबरडा, तो हे ऐकून परत येईल का याचं उत्तर नाही. म्हणून आहे त्याला जप, नंतर कावळ्यात त्याला शोधून गेलेला माणूस भेटेल का हे देखील तुला माहिती नाही. नेहमी लक्षात असू द्या, यश हे सोपे कारण ते कशाच्या तरी तुलनेत असते, पण समाधान हे महाकठीण कारण त्याला फक्त मनाचीच परवानगी लागत असते. मी काय म्हणते, थोडं थोडं आपण गोड वागावं, सगळाच भार हा देवावर देऊनी ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही, स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कोठूनही आणि केव्हाही करता येत असते. गुलाब म्हणते, येता जाता रडायचं नसतं, काट्यातसुद्धा हसायचं असतं. रातराणी म्हणते, अंधाराला घाबरायचं नसतं, काळोख्यातही फुलायचं असतं. बकुली म्हणते, सावळ्या रंगात हिरमायचं नसतं, गुणाच्या गंधाने जिंकायचं असतं. सदाफुली म्हणते, रुसून राहायचं नसतं, हसून हसून हसायचंच असतं. मोगरा म्हणतो, स्वतःचा मोठेपणा सांगायचा नसतो, सद्गुणांचा सुगंध दुरूनही येत असतो. कमळ म्हणतो, संकटात चिखलात बुडायचं नसतं, संकटांना बुडवून फुलायचंच असतं. आधी आपल्याला वाटायचं की माऊली सांगतात, जर त्या किंवा आपण आईचा विचार केला तर आईविना हे काहीच नसतात. प्रत्येक हृदयाची एक अबोल अशी भाषा असते, ती काहींच्या डोळ्यातून, काहींच्या मनातून, काहींच्या अंतर्मनातून तर काहींच्या स्मित हास्यातून व्यक्त होत असते. जिथे आपली कदर नाही तिथे कधीही जायचं नाही. जे आपल्याला पचत नाही ते कधीही खायचे नाही. ज्यांना खरं सांगितल्यावर राग येतो त्यांची मनधरणी करत बसायची नाही. जे एकदा नजरेतून उतरले त्यांचा त्रास करून घ्यायचा नाही. वेळ पाहून बदलतो त्याला मित्र बनवायचं नाही आणि कितीही संकट आले तरी कोणालाही घाबरायचे नाही. नेहमी लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. एक मिनिटात तुमचं आयुष्य बदलू शकत नाही, परंतु एक मिनिट नीट विचार करून घेतलेला निर्णय मात्र तुमचं आयुष्यही नक्कीच बदलू शकतं. स्वामी भक्तांनो, जगातील सर्वात स्वस्त वस्तू म्हणजे सल्ला. एकाकडे मागा, हजार जण देतील. आणि जगातील सर्वात महाग वस्तू म्हणजे मदत. हजार जणांकडे मागा, कदाचित एखादाच करेल.
तत्व आणि मानवी मूल्य हीच बाब महत्त्वाची आहे. सगळ्याच गोष्टीकडे तर्क आणि संशयाने पाहायचं नसतं. हेतू आणि मर्म जाणून घेण्याची वृत्ती आपल्याकडे हवी असते. अहंकार कोणाला चुकलेला नाहीये. त्याचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकारचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतं तेव्हा कर्तृत्व जन्माला येतं आणि जेव्हा तो गर्वाचं रूप धारण करतो तेव्हा तो फक्त आणि फक्त विनाशाला निमंत्रण देत असतो. नेहमी लक्षात असू द्या, माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो. आपल्या माणसांना सोडण्याचा सल्ला तो परक्या माणसांकडून घेत असतो. मनासारखी गोष्ट होण्यात मनाचं समाधान होत नाही. काहीतरी वाईट घडणार असं मनात आलं की बुद्धी काम करायला लागते. निर्बुद्धी माणसाला सुद्धा स्वतःच्या बुद्धीला गर्व असतो. ज्याच्या कृतीप्रमाणे जो तो बुद्धी चालवतो. दृष्ट दृष्ट म्हणणारा आणखीन दृष्ट होतो. लबाड माणूस जास्त लबाडीचं कारस्थान रचायला लागतो, तर सरळ स्वभावाची माणसं जास्त प्रखर, अधिक स्पष्ट व्यक्ती अधिक परखडही बनत असतात. तुम्ही कोणासाठी कितीही केले तरी कुठेतरी कमी पडतेच, कारण सत्य हे चप्पल घालून तयार होईपर्यंत, खोटे हे गावभर हिंडून आलेलं असतं. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्य हरवण्याचे धाडस नेतेसुद्धा कधीच करत नाही. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, जोपर्यंत देवाणघेवाण चालू असते तोपर्यंत येणं जाणं चालू असतं. जोपर्यंत आपण होऊन बोलत असतो तोपर्यंत समोरून प्रतिसाद मिळत असतो. आपण जेव्हा देणं आणि आपण होऊन विचारणं संपतं, नातं तर संपतच, पण माणुसकीसुद्धा संपत असते. आपण कोणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते ते त्या समोरच्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण. हा काही लोकांचा स्वभावच असतो. गरज संपली की नातं संपलं. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला किंमत देत नसतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी एकटं जगायला पण शिका. जर तुमचे दिवस चांगले असतील तर आमंत्रण नसताना सुद्धा गाव गोळा होतो, पण वेळ वाईट असेल तर निरोप देऊन सुद्धा लोक घरी येत नाहीत. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास नक्कीच भाग पाडत असतात. नेहमी लक्षात असू द्या, तुम्ही देखील किंवा एखादी व्यक्ती तुम्हाला खूप चांगली वाटली तर तुम्ही त्याच्यापेक्षा चांगले आहात, कारण दुसऱ्यातलं चांगलं पाहण्याची नजर तुमच्याकडे आहे आणि दुसऱ्याला चांगलं म्हणण्याचा मोठेपणा तुमच्यामध्ये देखील आहे. सुकलेलं फूल सुगंध देऊन जातात, गेलेली क्षण आठवणी देऊन जातात. प्रत्येकाशी ओळख असतेच निराळी. कोणी मैत्रिणीत प्रेम तर कोणी प्रेमात मैत्री देऊन जात असतं. असेल कोणीतरी एखादं. माऊली सांगतात, स्वतःच्या मनातील भीती ही माणसाला यशस्वी बनवत नसते. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेते तेव्हा तेव्हापेक्षा काही मौल्यवान देण्याकरिता तुमच्या हाताची ओंजळ ती रिकामी करत असते. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या वेगवेगळ्या फ्लाटांवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला ती भागच पाडत असते. विजयाची भावना मनातून यायला हवी. समोरच्याला हरवलंच म्हणजे आपण विजयी झालो असं कधी नसतं. आयुष्य म्हणजे काय? कालच्या वेदना सहन करत उद्याच्या सुखासाठी आज चाललेली जीवनाची ओढाताण म्हणजेच आयुष्य.
आयुष्य दरवर्षी आपल्याला नवे कोरे 24 तास देतो. आपण त्या भूतकाळाशी झगडत बसायचं की भविष्याचा विचार करत बसायचं की आलेला क्षण जगायचं हे आपणच ठरवायचं असतं. कदर करायला शिका. ना आयुष्य परत येतं ना आयुष्यातील माणसं. आयुष्यातील काही निर्णय चुकत नसतात तर ते शिकवत असतात. कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त अपमानित करणाऱ्या व्यक्तींना नातेवाईकच म्हणत असतात. स्वामी भक्तांनो, जर असाच आपल्या माऊलींवरती विश्वास असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नेहमी लक्षात असू द्या, मानसिक समाधान आणि आपलेपणा मिळवायला मात्र भाग्यच लागतं. कारण सुखात शोधण्यासाठी शेवटी प्रत्येकाला हे झुरावंच लागत असतं. आयुष्य खूप छोटं असतं, कोणता क्षण शेवटचा असेल ते सांगता येत नाही. म्हणून वाईट लोकांना दूर ठेवून शक्य तितक्या आनंदी तुम्ही जगाच. काही वेळा आपल्याला आपल्या आयुष्यात त्रास होणं पण खूप गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठे थांबवायचं हे कळण्यासाठी. जे घडलं ते सहन करायचं असतं. बदलत्या जगाबरोबर आपण देखील बदलायचं असतं. कुठून सुरू झालं हे माहिती नसलं तरी कुठेतरी थांबायचं असतं. कोणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायचं असतं. स्वतःच्या सुखासाठी इतरांना सुखवायचं असतं. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचं असतं. हसता नाही आलं तरी हसवायचंच असतं. पंखामध्ये बळ आल्यावर घरटं सोडायचं असतं. आकाशात झेपूनही धरतीला मात्र विसरायचं नसतं. मरणानं समोर येऊन जीव जरी मागितला तरी मागून मागून काय मागितलंस असं म्हणायचंच असतं. इच्छा असो वा नसो जन्मभर वाकायचं असतं, पण जग सोडताना मात्र समाधानाने हे जायचंच असतं. आयुष्य हे असंच जगायचं असतं. चालून पाय थकला नको म्हणून डोकं चालतो तो खरा माणूस असतो. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. कारण ज्यांना तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्यांना तुम्ही नाही पटला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. कधी ना कधी आपण इतरांसाठी एक आठवण बनून राहणार आहोत. ही आठवण चांगली असेल याचा प्रयत्न नक्कीच करूया. माणसं जरी सोन्यासारखी असली तरी त्यांच्यातील कॅरेटचा फरक असतोच हा. माणसाने समोर बघायचं की मागे ह्यावरच पुष्कळचं सुखदुःख हे अवलंबून असतं. माऊली सांगतात, आपल्या जवळच्या माणसांसाठी वेळ काढा, नाहीतर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जवळ माणसे नसतील. आयुष्यात कधी कधी असं वाटतं काही माणसं थोडी आधी भेटली असती तर बरं झालं असतं आणि काही माणसं भेटलीच नसती तरीही बरं झालं असतं. वेदना फक्त हृदयाचा आधार घेऊन सामावल्या असत्या तर कदाचित कधी डोळे भरून येण्याची वेळ आलीच नसती. देवाने माणसाला दोन हात दिलेत, ते दोन्ही हाताने गोळा करावे म्हणून नाहीत, तर एका हाताने घ्यावं आणि दुसऱ्या हाताने द्यावं यासाठी आहेत. नुसतं घेत राहिल्याने एकूणच असमतोल निर्माण होतो. मानवी जीवनातील अरिष्टांस तो कारणीभूत ठरतो. म्हणून देवाणघेवाण सुरू राहिलेच पाहिजे. एखाद्याला गुन्हेगार ठरविताना त्याच्या जागी स्वतःला ठेवून बघा. नेहमी लक्षात असू द्या, लहानपणी रिकाम्या जागा भरा हा प्रश्न खूप सोपा वाटायचा. मोठेपणी हा प्रश्न खूप अवघड होत जातो. कारण आयुष्यातल्या काही रिकाम्या झालेल्या जागा रिकाम्याच राहतात, त्या पुन्हा भरता येत नसतात. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, प्रगती करायची असेल तर जुने वाद सोडून देत चला. जुन्या विषयांचे ओझं डोक्यात ठेवलं तर प्रगतीचा वेग नक्कीच मंदावतो. एका क्षणात स्वप्ने पूर्ण होत नाहीत, त्यासाठी रात्र उघड्या डोळ्यांनी जागवाव्या लागत असतात. नवीन दिवसही नवीन ऊर्जा आणि नवीन कल्पना येतच असतात. कोण म्हणतं मन फक्त शब्दानेच दुखवलं जातं? कधी कधी कोणाचं गप्प राहणं पण डोळ्यात पाणी आणत असतं. वेळेनुसार जी व्यक्ती बदलते ती व्यक्ती आपली कधीच नसते, पण वाईट वेळेतही जी आपल्या बरोबर सावलीसारखी उभी असते ती व्यक्ती खरोखरच आपली हक्काचीच असते. भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा जगातील माणसं दाखवत असतो. आवश्यक जाणिले आता नेतीचे ठोकताळे, किल्ल्यातही सर्व त्यांच्याच आणि त्यांचेच ते टाळे. स्वामी भक्तांनो, आजकाल माऊली सांगतात, माणसे त्यांच्या गरजेनुसार जवळ येतात आणि सोयीनुसार दूर जात असतात. कोणाची काय लायकी आहे ना, ते माऊली बोलतात. जिभेचं वजन खूप कमी असतं, पण तिचा तोल सांभाळणं हे खूप कमी लोकांना जमत असतं. अनाथ असतात त्या भावना, जिथे शब्द असतात पण ऐकणारे नसतात, जिथे वेदने असतात पण समजून घेणारे नसतात, जिथं माणसं असतात पण आपलेपणा नसतो. एकट्यानेच लढाई लागते आयुष्याची लढाई. लोक सल्ला देतात पण साथ देत नाहीत. नाजूक पाकळ्या कितीही सुंदर असतात, रंगीत कळ्या रोजच उमलत असतात. नजरेत तसे सर्वच असतात, परंतु हृदयात भरणारी फक्त माणसे फारच कमी असतात. नेहमी लक्षात असू द्या, मनुष्य हा किंवा काही नाही या शब्दामागे खूप काही लपलेलं असतं. तडा गेलेल्या भांड्यातून पाणी जरी पिता आलं नाही तरी त्यात सुंदर फुले ठेवता येत असतात. कसलं ना कसलं वेड आवश्यक आहे माणसाला. ज्याला वेड होतं येता येत नाही तो शहाणा माणूस नव्हेच. नेहमी लक्षात असू द्या, ऑक्सिजन असो की माणसांचे विचार, एकदा पातळी खाली आली की धोका वाढतच असतो. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. स्वामी माऊली सांगतात, दगड एकदाच मंदिरात जातो आणि भगवंत होतो. माणूस मात्र अनेकदा मंदिरात जातो पण दगडच राहत असतो. जे काम इतरांना सांगण्यासारखं आहे ते उद्यावर तुम्ही ढकलू नका. काळजी आहे तसं दाखवणे आणि खरोखरच काळजी असणे यात देखील खूप मोठा फरक असतो. निशब्द भावनेला स्पर्शाची साथ, हळव्या मनाला असावी साथ, उधाण आनंदाला हसण्याची साथ तशीच असू दे. माऊली सांगतात, जळणारे पाहिजेत, कारण कल्पनाशक्ती तरळ असली तरी धडाडी असली म्हणजे आयुष्य चाळीशीला थांबत नाही. सुख कधी संपत नाही, ती नित्य नवी उगवतात. सुकलेल्या फुलांना टाकायचं फक्त धैर्य आपल्याजवळ हवं. नव्या सुखांना जागा करून दिली की ती न बोलवता येत असतात. निष्क्रिय माणसं आणि अति अहंकारी माणसं शेवटी एकटीच पडतात. आपल्या ह्याच स्वभावापायी आपण एकटे पडलो आहोत हेही ते मान्य करीत नाहीत. आणि तरीही त्यांपैकी काहींचं नशीबच इतकं चांगलं असतं की अशा माणसांना सांभाळणारी माणसं त्यांना शेवटपर्यंत लाभतात. त्यामुळे आपलं आजवर काहीच चुकलेलं नाही अशा समजुतीत ती आपला आळस आणि अहंकार दोन्हीचं जतन करत असतात. नेहमी लक्षात असू द्या, पिंजरा तोडून मुक्त झालेला तो पक्षी जखमी पंखातील रक्ताने हिरव्या भूमीवर लाल नागमोड उमटवत उडतो आहे. आपल्या घरट्यांकडे, कदाचित आपल्या मृत्यूकडेही, पण त्याच्याकडे करुणेने पाहणारे सारे आकाशही हिरावून घेऊ शकत नाही. रक्ताने माखलेला त्याचा आनंद, अभिमान पिंजरा तोडल्याचा असतो. माऊली सांगतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. नेहमी लक्षात असू द्या, तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहा, तेवढे पुरेसे आहे. विशेषतः जेव्हा कोणीही एकमेकांची पर्वा करत नाही तेव्हा. लक्षात असू द्या, जसं दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं असं म्हणतात ते खरं असतं. नातेवाईकांचं पण तसंच असतं. समोरून आपलं हवं असं म्हणणारे नातलग मागून आपली कशी वाट लागेल या प्रयत्नात असतात. तुमच्या घरात कधी वाद, तंटे, भांडण होत असतील तर मिटवण्यापेक्षा वाढवण्याचे काम ते लोक करत असतात. तुमच्या प्रत्येक प्रगती आणि यशाला कशी नजर लावायची हे त्यांना नाही असतं. आपल्या घरात काही वाईट घडलं तर आधी आनंद अशा लोकांना होत असतो. बरेचदा नातेवाईकांपेक्षा बाहेरची लोकच वाईट प्रसंगाला मदत करत असतात. नेहमी लक्षात असू द्या, वेळ बदलली पण स्वभाव तोच राहिला. काही दूर झाले पण मनात ठसा राहिला. आयुष्य शिकवतं, कोणी टिकतं कोणी तुटतं. हे खरंच आपलं असतं ते शेवटी आपलंच राहत असतं. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.